नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशनच्या लोक प्रशासनाच्या कन्सेप्ट सिरीजमध्ये आज जो आपण मुद्दा पाहणार आहे तो आहे लोक प्रशासनाचे महत्त्व काय आहे. आपला जो पहिला चॅप्टर आहे लोक प्रशासनाचा, त्यामध्येच लोक प्रशासनाच्या महत्वाबद्दल बोललेला आहे. तर आज आपण महत्त्व समजून घेणार आहे. तसं पाहिलं तर लोक प्रशासनाचं महत्त्व सगळीकडेच आहे. तुम्ही विचारच नाही करू शकत, इमॅजिनच नाही करू शकत की समजा तुम्ही नोकरशाही जर काढून टाकली, इमॅजिन तुम्ही सरकारमधून नोकरशाही काढली, लोक प्रशासन चालेल का, गव्हर्नमेंट चालेल का? नाही चालू शकत. त्यामुळे एक प्रकारे आपण महत्त्व म्हणजे सगळंच महत्त्व आहे लोक प्रशासनाचं, पण त्या कोणकोणत्या गोष्टीमध्ये त्यांचं महत्त्व येते ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे लोक प्रशासनाच्या महत्त्वामध्ये. पहिलं आहे सरकारचा आधारच आहे. मी बोललोय, तुम्ही नोकरशाही जर सरकारमध्ये काढून टाकली, काय उरले सरकारमध्ये? काहीच नाही उरलं. त्यामुळे सरकारचा आधारच आहे आपले लोक प्रशासन. ठीक आहे. दुसरा, कायदे आणि धोरण राबविण्याचे साधन, इन्स्ट्रुमेंट आहे. इम्प्लिमेंटेशन करणे, धोरणची अंमलबजावणी करणे, ते राबवणे. कायद्यांची अंमलबजावणी कोण करते? ऑफिसर लोकच करतात, नोकरशाहीच करते. धोरणांची अंमलबजावणी कोण करते? ऑफिसरच करतात, तीच नोकरशाही करत आहे. इमॅजिन नोकरशाही नसेल, कायदे खालपर्यंत लोकांपर्यंत कसे पोहोचतील, धोरणे लोकांपर्यंत कसे पोहोचतील, त्याच्यासाठी आपल्याला नोकरशाही पाहिजे. त्यामुळे लोकप्रशासनाचे महत्त्व इथे पण आपल्याला दिसून येते. धोरण निर्मितीमध्ये सहभाग, दिमाग ऑन दिमाग हे आपले थिंकर्स आहेत, विचारवंत आहेत लोकप्रशासनाचे. त्यांचं काय म्हणणं आहे, लोकप्रशासक धोरण निर्मितीमध्ये सुद्धा असतात, त्यांचं महत्त्व धोरण निर्मितीमध्ये सुद्धा आहे. आणि भरपूर टाईपचे धोरण लोकप्रशासकच बनवतात. मग ते धोरण तुमचं आरोग्य धोरण असो, तुमचं शिक्षण धोरण असो, या सगळे धोरण कोण बनवत आहे? तुमचे पर्यावरणाचं धोरण असो, तुमचं आर्थिक धोरण असो, सगळे धोरण बनवण्याचं काम कोण करते? लोकप्रशासकच करतात. इथे राजकारणी लोक जरी तुम्हाला ओव्हरऑल देत असतील, एक आयडिया देत असतील धोरणाची, परंतु धोरण बनवते कोण? हे लोकप्रशासक बनवतात. हे लोकप्रशासन त्यामुळे धोरण निर्मितीमध्ये फार जास्त आवश्यक आहे. तिथे सुद्धा तुम्हाला लोकप्रशासनाचं महत्त्व दिसते. सरकारच्या बदल सरकार बदलल्यावर सातत्य प्रदान करणे हे सुद्धा लोकप्रशासनाचं काम आहे. जशी एक सरकार आहे, एखादा मुख्यमंत्री आहे, त्यांनी दिला राजीनामा, त्याच्या ठिकाणी दुसरा मुख्यमंत्री आला, तर पहिला मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिल्यानंतर दुसरा मुख्यमंत्री येईपर्यंत काही कार्यकाळामध्ये जाणार, या मधल्या कार्यकाळामध्ये एक दिवस, दोन दिवस जे काय असतील, किंवा चार पाच दिवस, आठवडाभर, या मधल्या कार्यकाळामध्ये सातत्य राखणे, सरकार चालवणे कोणाचं काम आहे? लोकप्रशासकाचं काम आहे. अजून एखादं उदाहरण पहा, ज्यामध्ये एक सरकार आला, सरकारची ती सरकार पडली, दुसरं सरकार आलं, तर त्या धोरणांमध्ये सातत्य कसं राहील? एखादं पर्यावरणाचं धोरण आधीच्या सरकारचं, की भारताला पर्यावरणाच्या चिंतेपासून वाचवण्याचं धोरण समजा आधीच्या सरकारने बनवलेलं आहे, तेच धोरण नंतरचं सरकार यूज करते. हे सातत्य कुठून आलं? कोण ठेवलं हे सातत्य? हे लोकप्रशासक ठेवले. कारण पॉलिटिशियन्स आले गेले, पाच वर्ष थांबले, चार वर्ष थांबले, दहा वर्ष थांबले, जाते.
तिथे जे ब्युरोक्रॅट्स आहेत, सिव्हिल सर्वंट, नोकरशाही, ती कंटिन्यू आहे. त्यामुळे हे नोकरशाहीचं काम असते जे सातत्य प्रदान करायचं आहे. सरकार बदलल्यानंतर तुमच्या धोरणांमध्ये सातत्य प्रदान करणे ते नोकरशाहीचं काम आहे, लोकप्रशासकाचं काम आहे. लोकांना सेवा पुरवणे, ज्या चांगल्या कल्याणकारी सेवा आहेत गव्हर्नमेंटच्या, ज्या चाल चांगल्या कल्याणकारी योजना आहेत, त्याची अंमलबजावणी कोण करणार आहे? हे लोकप्रशासकच करणार आहे. लोकप्रशासन इम्पॉर्टंट आहे लोकांपर्यंत सेवा पोहोचवण्यासाठी. आयुष्यमान भारत सारखी आपल्याकडे स्कीम्स आहेत, पीडीएस सिस्टीम, राशन शॉपवर धान्य मिळण्याचे आपल्याकडे स्कीम्स आहेत, right to education, right to information, माहितीचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार, या सगळ्या सेवा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला लोकप्रशासन लागतेच. सामाजिक बदल, आर्थिक विकासाचे साधन. सामाजिक बदल, समाजामध्ये बदल करायचा असेल, समाज लोकांच्या विचारांमध्ये बदल करायचा असेल, जसं स्वच्छता मोहीम सरकारने चालू केली, लोकांच्या विचारांमध्ये बदल करावा लागणार आहे स्वच्छता मोहीमसाठी, ते काम कोण केले? लोकप्रशासक करत आहे. दोन हजार चौदा पासून आपण स्वच्छता धोरण चालू केलं, ते काम, ते अंमलबजावणी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम कोण करते? लोकप्रशासक करतात. समाजामध्ये हा बदल आणण्याचं काम सुद्धा लोकप्रशासन प्रशासकांनीच केलेलं आहे. आर्थिक विकास, गव्हर्नमेंटच्या कंपन्या लोकप्रशासनामुळे चालतात, त्यांच्या प्रशासकांमुळे चालतात. गव्हर्नमेंटचं आर्थिक धोरण असते, ते धोरणाची बनवणे, त्याची अंमलबजावणी करणे, तो आर्थिक विकास साधणे, त्याचं जे काही ऑब्जेक्टिव्ह आहेत, जे काही त्याचे उद्देश आहे, ते उद्देश पूर्ण करणे आर्थिक विकासाचं, त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला लोकप्रशासनच हवं आहे. त्यामुळे लोकप्रशासनाचं महत्त्व फार जास्त आहे ओव्हरऑल, त्याच्याशिवाय तुमची सरकारच चालू शकत नाही. हे झाले आपले लोकप्रशासनाचे महत्त्व. धन्यवाद.